दोन मित्रांच्या किरकोळ भांडणात एकाने केला गोळीबार. फिर्यादी देवा बाळू कोटावळे व त्याचे मित्र ज्ञानेश्वर बनपट्टे, वैभव ननवरे, सचिन साळुंकी सर्व राहणार पंढरपूर असे वेणेगाव येथील जय मल्हार कला केंद्रावर बारीसाठी आले होते. त्यावेळी कलाकेंद्रासमोर ज्ञानेश्वर बनपट्टे यांच्या ओळखीचा सूरज पवार व त्याचे तीन मित्र होते. रात्रीचे 12:15 वाजले होते. फिर्यादी व त्याचे मित्र यांनी कला केंद्र या ठिकाणी नाच गाण्याची बैठक लावण्यासाठी कला केंद्र मॅनेजर यांना विचारले असता त्यांनी सांगितले की आत्ता वेळ संपत आलेली आहे, फक्त अर्ध्या तासाची एकच बैठक देता येईल. तेव्हा फिर्यादीसोबतचा बनपट्टे याने त्याच्या ओळखीचा सूरज पवार यांना आपण एकत्र बैठक लावू असं म्हणले असता सूरज पवार हा ज्ञानेश्वर बनपट्टे यास म्हणाला, आम्ही काय भुरटे आहोत का, तू एकत्र बैठक का लावायचं म्हणतो? या कारणावरून त्यांची आपापसात बाचाबाची होऊन भांडणे लागली. त्यावेळी फिर्यादी हा व त्याचे दोन मित्र भांडणे सोडत असताना सूरज पवार यांच्याबरोबर असलेल्या तीन मित्रापैकी एका मित्राने फिर्यादी कोटावळे यांच्या दिशेने जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने रिव्हॉल्व्हरमधील गोळी fire करून त्याच्या मांडीवर मारली. त्यात फिर्यादी जखमी झाला आहे. सध्या मार्श हॉस्पिटल tembhurni येथे उपचार चालू आहेत. सदर प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्यातील तीन आरोपी ताब्यात घेण्यात आले असल्याची माहिती tembhurni पोलीस स्टेशनचे निरीक्षक नारायण पवार यांनी दिली आहे. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.